आज आपण स्वाध्याय नाईन पॉईंट टू ला सुरुवात करणार आहोत. त्याच्यातला पहिला प्रश्न आहे, या चिन्हांच्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील? दोन हजार एकोणावीस ला आलेला हा प्रश्न आहे. आता हा कशा पद्धतीने सोडवायचा ते आपण समजून घेऊ. बघा, या चिन्हांच्या जागी अनुक्रमे, अनुक्रमे म्हणजे काय, हे जे अंक दिले ते क्रमाने लिहायचे आहे, ते क्रमाने येतील. मग आपण पर्याय पद्धतीचा वापर करू. मग पर्याय पहिला घेऊ आपण सोडवायला. या ठिकाणी दिले three seven nine, three seven nine म्हणजे या ठिकाणी जे स्टारच्या जागेवर थ्री, बॉक्सच्या जागेवर सेवन आणि ट्रायंगलच्या जागेवर आपण नाईन घेऊ. या ठिकाणी आपल्याला तिथं मांडणी करून घ्यायची आहे. Three three seven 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 nine seven ही मी योग्य मांडणी करून घेतली. आता आपल्याला हे सोडवायचे आहे. सेवन मायनस थ्री फोर बरोबर आहे, नाईन मायनस टू सेवन बरोबर आहे, टू मायनस सेवन होत नाही. मग अशा वेळेस आपण काय करणार आहे, इकडनं वन इथं कॅरी केला, इथं झाले ट्वेल्व, इथं उरले two, twelve minus seven five बरोबर आहे, टू मायनस फाईव्ह होत नाही, इकडनं वन इथं कॅरी घेतला, इथं उरले seven, twelve minus five seven हे पण बरोबर आहे, सेवन मायनस थ्री फोर हे पण बरोबर आहे. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक एक जो घेतलेला आहे ते योग्य आपलं उत्तर आहे. या ठिकाणी तुम्ही समजू शकतात कशा पद्धतीने मी मांडणी केली. तुम्ही तुमची निरीक्षण क्षमता वाढवा आणि कशा पद्धतीने सोडवेल ते समजून घ्या. पुढचा आपला दुसरा प्रश्न आहे, एका संख्येत सहा दशलक्ष, आता दल, दल म्हणजे काय आहे, दशलक्ष, झिरो लक्ष, आठ दस हजार, पाच हजार, चार शतक, दोन दशक व शून्य एकक आहेत. या संख्येत दहा लाख चाळीस हजार चारशे वीस ही संख्या वजा केल्यास कोणती संख्या मिळेल? म्हणजे ह्यापासून आपल्याला एक संख्या तयार करायची आहे, त्या संख्येतून ही संख्या आपल्याला मायनस वजा करायची आणि आलेलं उत्तर आपल्याला पर्यायातून शोधायचं आहे. मग अशा वेळेला या संख्या क्रमाने दिलेल्या असतील किंवा दिलेल्याही नसतील, मग अशा वेळेला आपला गोंधळ व्हायला नको म्हणून आपण या ठिकाणी योग्य ती मांडणी करण्यासाठी एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष या पद्धतीने आपण ती मांडणी करण्यासाठी लिहून घेऊ. सहा दशलक्ष लिहिले, झिरो लक्ष, आठ दशलक्ष, पाच हजार, हजारच्या खाली पाच लिहिला आहे, चार शतक, शतकच्या खाली चार, दोन दशक आणि शून्य एकक. ही झाली संख्या तयार. आता मी काय करणार, राईट साइड कडून लेफ्ट साइड कडे अंकांचे ही मांडणी करणार आहे. Zero two four zero, zero two four zero, eight one zero, eight one zero. आणि आपल्याला मायनस करायला सांगितलेलं आहे. Zero minus zero zero, two minus two zero, four minus four zero, five minus four five minus zero five, eight minus eight zero, zero minus zero zero, six minus one five. आता हे उत्तर आपल्याला शोधायचं आहे. Fifty zero five, fifty zero five नाही, फिफ्टी झिरो फाईव्ह इथं आहे पण शेवटी टू नाही, पर्याय गेला. ही संख्या बरोबर पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तीन, लाख शेहेचाळीस हजार आठशे एकोणतीस या संख्येत किती मिळवावे म्हणजे येणारी संख्या त्रेचाळीस लाख असेल. जे मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करा, आलेलं उत्तर आपल्याला पर्यायात मिळणार आहे त्रेचाळीस लाख. नंतर मी राईट साइड कडून लेफ्ट साइड कडे लिहू लिखाण करेल. Nine two eight, nine two eight, six four five, six four five three minus. आता या ठिकाणी नाईन झिरो मधून नाईन मायनस होत नाही म्हणून आपण इकडनं वन कॅरी तिकडे घेत जाणार आहे. थ्री कडून वन इथं कॅरी केला, इथं उरले टू, हा झिरो जसास तसा. टेन मधून इथं वन कॅरी केला, इथं उरले नाईन, इथं झाले टेन. पुन्हा हीच क्रिया पुन्हा पुन्हा येणार आहे म्हणून इथं नाईन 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 आणि इथं झाले टेन. आता ten minus nine one, nine minus two seven, two nine minus eight one, nine minus six three, nine minus four five, two minus five होत नाही. इकडनं वन इथं कॅरी करायचा, इथं उरले three. Twelve minus five seven, three minus three zero. सात लाख त्रेपन्न हजार एकशे एकाहत्तर. इथं ती संख्या नाही, कारण शेवटी इथं टेन आहे, इथं सेव्हन्टी वन आहे, इथं सेव्हन्टी फाईव्ह आहे, इथं नाईन्टी फाईव्ह आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन्ही गेला. इथं एटी थ्री आहे, इथं सेव्हन्टी फाईव्ह आहे, पर्याय क्रमांक तीनही गेला. पर्याय क्रमांक चार आपल्याला योग्य मिळालेला आहे, सात लाख त्रेपन्न हजार एकशे एकाहत्तर. पर्याय क्रमांक त्याचं चार योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे आपला चौथा. एका स्कूटरची किंमत मोपेडच्या किमतीपेक्षा सोळा हजार सातशे पस्तीस ने जास्त आहे. स्कूटरची किंमत त्र्याहत्तर हजार पाचशे एक असेल तर मोपेडची किंमत किती? आपल्याला या ठिकाणी स्कूटरची किंमत दिलेली आहे. कशाची दिलेली आहे किंमत? स्कूटरची. आणि विचारली कशाची आहे? मोपेडची. मग अशा प्रश्नात प्रश्न अगोदर काळजीपूर्वक वाचून समजून घेणे. ज्या विद्यार्थ्याला प्रश्न वाचून समजेल तोच विद्यार्थी असे प्रश्न सोडवू शकतो. आता या ठिकाणी काय स्कूटरची किंमत दिलेली आहे आणि आपल्याला मोपेडची किंमत विचारलेली आहे. मग अशा वेळेस ही दिलेली संख्या आहे त्याच्यातून ही संख्या मायनस करायची. Seventy three five zero one minus sixteen seven three five. One minus five होत नाही. आता झिरो करून कॅरी घेऊ शकत नाही, म्हणून फाईव्ह करून इथं वन कॅरी केला, इथं उरले फोर, इथं झाले टेन. टेन करून इथं वन घेतला, इथं झाले नाईन, हा वन इथं घेतला, हे झाले eleven. Eleven minus five six, nine minus three six, four minus seven होत नाही, म्हणून थ्री कडून वन इथं कॅरी घ्यायचा, इथं उरतील two. Fourteen minus seven seven, two minus six होत नाही, सेवन कडून वन इथं कॅरी केला, इथं उरले six. Twelve minus six six, six minus one five. आता या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालेले ते आपल्याला शोधायचं आहे. पहिलं उत्तर नाही, दुसराही पर्याय नाही, पर्याय क्रमांक तिसरा योग्य आहे. छप्पन हजार सातशे सहासष्ट, छप्पन हजार सातशे सहासष्ट म्हणजे पर्याय क्रमांक तीन योग्य उत्तर त्याचं आहे.
चला पुढचा प्रश्न आहे आपल्याकडे पाचवा. प्रश्न मोठा दिसला म्हणजे घाबरून जायचं नाही. फक्त असे प्रश्न तुमचे वेळ घेणारे असतात. विद्यार्थ्यांना कसा हा प्रश्न सोडवायला वेळ लागेल आणि असे प्रश्न सोपे असतात, फक्त तुम्हाला भीती निर्माण करण्यासाठी असे प्रश्न मोठे दिलेले असतात, तर घाबरून जायचं नाही. सरावाने तुम्हाला असे प्रश्न भरपूर सोडवले तर तुम्हाला याची भीती मनातून निघणार आहे. कोल्हापूर अहमदनगर बस पंचवीस प्रवाशांना घेऊन कोल्हापूरहून निघाली. आता मी प्रश्न वाचण्या अगोदर जी क्रिया ती एक एक क्रिया करणारे पहा. कोल्हापूरहून अहमदनगरला पंचवीस प्रवाशांना घेऊन निघालेली आहे, म्हणून इथे लिहिले मी पंचवीस प्रवासी, ते बसमध्ये बसलेले आहे. कराडला बारा प्रवासी बसमध्ये चढले, चढले म्हणजे त्या ठिकाणी ऍड करावं लागेल, ते आहे ट्वेल्व. जर याच्यात ट्वेल्व ऍड केले, five plus two seven, two plus one three. पुढे काय सांगितलेलं आहे, चार स्त्रिया उतरल्या, नंतर बारा प्रवासी चढले आणि चार स्त्रिया उतरल्या, म्हणून याच्यातून आलेल्या उत्तरातून चार आपल्याला मायनस करायचे. सेवन मायनस फोर थ्री, हा थ्री जसास तसा. थर्टी थ्री आता बसमध्ये बसलेले प्रवासी आहेत. पुढे काय सांगितलेलं आहे, साताऱ्यात सोळा प्रवासी चढले, म्हणजे चढल्यामुळे पुन्हा याच्यात आपल्याला सिक्स्टीन सोळा प्रवासी आपल्याला मिळवायचे. Three plus six nine, three plus one four. आता बसमध्ये फोर्टी नाईन प्रवासी व नऊ प्रवासी उतरले, उतरल्यामुळे तिथं करायचे आपल्याला nine minus nine minus nine zero, हा फोर जसास तसा. पुण्याला बसमधून काही प्रवासी उतरल्यावर, आता किती उतरले ते आपल्याला सांगितलेलं नाही, काही प्रवासी उतरल्यावर अहमदनगरला पंधरा प्रवासी उरले होते, तर पुण्यात किती प्रवासी उतरले? आता पुण्याला किती प्रवासी उतरले ते आपल्याला शोधायचंय. आणि शेवटच्या ठिकाणी अहमदनगरला जो शेवटचा बस स्टॉप होता त्या ठिकाणी पंधरा प्रवासी उतरले म्हणजे राहिलेले होते. तर आपण काय करू, फोर्टीन मधून राहिलेले जे प्रवासी ते मायनस करू. इथं झाला टेन, इथं झाले थ्री, कारण वन कॅरी केला. Ten minus five five, three minus one two, उत्तर मिळाला आपल्याला ट्वेंटी फाईव्ह, म्हणजे पंचवीस प्रवासी पुण्याला उतरले होते. एवढी क्रिया तुम्हाला करायची आणि सोपी ऍडिशन सबट्रॅक्शन होती, फक्त काय गोंधळ करायचा नाही. सांगितलेल्या सूचनांचं मी जसं पालन केलं तुम्ही त्याच पद्धतीने निरीक्षण करून याचं योग्य मांडणी करायची आहे. पुढचा प्रश्न आहे आपला सहावा. आदर्श विद्यालयाने सत्तेचाळीस हजार नऊशे एकोणनव्वद व सरस्वती विद्यालयाने आठ हजार चारशे त्र्याण्णव पूरग्रस्तांसाठी मदत निधी गोळा केला. त्यातील पन्नास हजार बेचाळीस घरगुती वस्तूसाठी व उरलेली रक्कम खाऊच्या पाकिटासाठी वापरली. तर खाऊच्या पाकिटासाठी किती निधी वापरला? आता खाऊच्या पाकिटाचा निधी शोधण्यासाठी या ठिकाणी दोघांनी पूरग्रस्तांसाठी मदत केली. कोणी कोणी? आदर्श विद्यालयाने आणि सरस्वती विद्यालयाने. तर यांची आपल्याला करावं लागणार बेरीज म्हणजे ऍडिशन. सत्तेचाळीस हजार नऊशे एकोणनव्वद plus three nine four three nine four eight. बघा, मांडणी मी उलट क्रियाने केलेली आहे, राईट साइड कडून लेफ्ट साइड कडे. मग यांची काय करायची आपल्याला बेरीज. Nine plus three twelve, ट्वेल्वचा to one carry, eight आणि वन नाईन, नाईन आणि नाईन एटीन, एटीनचा एट वन कॅरी, नाईन आणि one ten, ten plus four fourteen, फोर्टीनचा four one carry, seven plus one eight, eight eight sixteen, सिक्स्टीनचा six one carry, four plus one five. या ठिकाणी आपल्याला एकूण मदतनीस मदत जी केलेली होती पूरग्रस्तांसाठी ती आपल्याला रक्कम मिळालेली आहे. त्याच्यानंतर पन्नास हजार बेचाळीस घरगुती वस्तूंसाठी होती खर्च केली होती, म्हणून ते याच्यातून आपल्याला मायनस करायची आहे. मी ह्याच ठिकाणी त्याची मांडणी करतो. पन्नास हजार बेचाळीस, two minus two zero, eight minus four four, four minus zero four, six minus zero six, five minus five zero. सहा हजार चारशे चाळीस उत्तर आपल्याला पर्यायातून शोधायचं आहे. पर्याय क्रमांक एक त्याचे योग्य उत्तर नाही, सहा हजार चारशे चाळीस पर्याय क्रमांक दोन योग्य आहे. आता पुढील प्रश्न पाहूया आपण. पुढचा प्रश्न आहे, या ठिकाणी दिलेल्या संख्येतून ही संख्या मायनस केली तर आपल्याला या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. या उदाहरणात रिकाम्या चौकटीतील अंक पुढील पैकी कोणता असेल? आता याची जर तुम्हाला योग्य मांडणी करता आली तरच तुम्हाला याचं योग्य उत्तर मिळणार आहे, नाही तर तुमचा गोंधळ होईल. पहा मी कशा पद्धतीने मांडणी करतोय. One six five two nine seven eight nine seven eight minus six five eight six five eight Box three six one three six one minus two two one two two one five one five one. म्हणजे या ठिकाणी एवढं उत्तरही आपल्याला दिलेलं आहे. ही झाली याची योग्य मांडणी. आता आपण या ठिकाणी मायनस आहे, एट मायनस सिक्स टू बरोबर, सेवन मायनस फाईव्ह टू बरोबर, नाईन मायनस एट वन बरोबर आहे. टू मधून किती मायनस केले तर फाईव्ह उरतील? अरे टू मधून वन मायनस केला वन उरेल, टू मायनस केला झिरो उरेल. म्हणजे ह्या ठिकाणीची जी संख्या असेल ती मोठी असणार आहे आणि ही संख्या काय होईल? मोठी होईल. इकडनं वन इथं कॅरी केला, इथं झाले ट्वेल्व, इथं उरले four. Twelve minus five, five मध्ये किती मिळवले तर ट्वेल्व होतात? सेवन. काय सांगितलं मी? फाईव्ह मध्ये सेवन मिळवले तर ट्वेल्व येतात. असं सोडवलं तरी चालेल किंवा ट्वेल्व मधून फाईव्ह मायनस करायचं, आलेलं उत्तर बॉक्समध्ये लिहिलं तरी चालेल. फोर मायनस थ्री वन आपलं योग्य उत्तर मिळालेलं आहे. पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर आहे. आता राहिलेले प्रश्न जे आहेत ते आपण भाग दोन मध्ये पाहणार आहोत.